नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेची आपण तयारी करत आहात, तर आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी अपलोड करत आहोत. मित्रांनो, या बोर्ड परीक्षेमध्ये असे काही प्रश्न आपल्याला मिळणार आहेत की त्या प्रश्नांचा अभ्यास केल्यानंतर परफेक्ट आणि फिक्स मार्क आपल्याला परीक्षेमध्ये मिळवता येऊ शकतात. या संदर्भात आपण इंग्रजी विषयाची देखील व्हिडिओ अपलोड करत आहोत. आपण यापूर्वी ग्रामरच्या पार्टमध्ये एक फिक्स मार्क मिळवून देणारी सिरीज सुरू केली होती आणि त्याच्यात टेन्स हा जो पार्ट आहे त्याचे तीन व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. आज आपण त्याच्यातलाच एक चौथा व्हिडिओ अपलोड करतोय, ज्याच्यामध्ये आज परफेक्ट कंटिन्युअसचे जेवढे प्रकार आहेत त्या सगळ्या प्रकारांचा अभ्यास करायचा आहे. इंग्रजी विषयात देखील असे काही प्रश्न आहेत की जे प्रश्न आपण जर करून गेलात तर फिक्स मार्क त्याचे मिळवता येऊ शकतात. तर त्याच्याच संदर्भातले हे इंग्रजी ग्रामरचे पार्ट आहेत. अतिशय सोपे आहेत, एकदा समजले, लक्षात आले की तुम्हाला त्याचे मार्क सहज मिळवता येऊ शकतात. चला तर मग सुरू करूयात. पहिला टेन्स आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणजे मित्रांनो, मराठीमध्ये जर आपण समजून घेतलं तर त्याला पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ म्हणतात. पूर्ण म्हणजे काही क्रिया या वाक्यामध्ये पूर्ण झालेली असते आणि काही क्रिया अपूर्ण पण असते. त्यामुळे तो पूर्ण आणि अपूर्ण अशा दोन काळांनी मिळून तयार होतो. त्याला आपण परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असं म्हणतोय. म्हणजे त्याच्यात काही पार्ट परफेक्ट आहे आणि काही कंटिन्यू आहे, म्हणजे अजून चालू आहे. उदाहरणार्थ, आपण ज्या गावात राहतो त्या गावामध्ये जन्मल्यापासून राहत आलेलो आहोत. म्हणजे जर तुम्हाला सतरा अठरा वर्षे तुमचं वय असेल तर सतरा अठरा वर्षे तुमचे राहून झालेले आहेत, पूर्ण झाले सतरा वर्ष, आणि अजूनही तिथंच राहत आहेत, म्हणजे तुमचं राहण्याचं काम चालू पण आहे. म्हणजे काही दिवस तुमचे पूर्ण झालेत आणि काही आत्ताचे दिवस चालू आहेत. अशा वेळेस तुम्हाला पूर्ण अपूर्ण काळ वापरावा लागतो, कारण काही घटना त्याची अर्धी पूर्ण झालेली असते. तर मित्रांनो, हा टेन्स कसा ओळखायचा, कसा बनतो हे आपल्याला पाहायचं असेल तर त्याची रचना तुमच्या पाठ असल्या पाहिजे. ह्या रचना पाठ केल्यानंतरच तुम्हाला बोर्ड परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिकेतील जे काही टेन्सचा प्रकार आहे त्याचे जे पर्याय दिले त्याच्यातून तो परफेक्ट टेन्स ओळखता येईल. मग रचना आहेत त्या रचना पाठ करून घ्या त्याच्या.
हा टेन्स कसा बनतो? सुरुवातीला कर्ता लिहिलेला असतो, त्यानंतर हॅव किंवा हॅज ह्या दोघांपैकी एक सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं. आता हॅव केव्हा वापरायचं आणि हॅज केव्हा वापरायचं याची माहिती आपण ऑलरेडी अपलोड केलेली आहेत. आणि हे टेन्स देखील पूर्ण आपण एका एका व्हिडिओमध्ये एक एक टेन्स बारा त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं तुम्हाला कळून जाईल हॅव केव्हा आणि हॅज केव्हा असतं. ते कर्त्यावरती अवलंबून आहे. कर्ता एकवचनी असेल तर हॅज, बाकी ठिकाणी हॅव वापरून टाकायचं. त्यानंतर बीन हे बीचं तिसरं रूप वापरावं लागतं. त्याच्यानंतर क्रियापदाचं I N G रूप वापरायचं आणि शेवटी उरलेला जो वाक्याचा पार्ट राहिलेला आहे त्याच्यात कर्म आणि उरलेला भाग असतो तो काय असेल तेवढा भाग शेवटी लिहिला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स तयार होतो. एखादं उदाहरण पाहूयात. पहा, I have been working in the factory, म्हणजे मी फॅक्टरीमध्ये काम करत आलेलो आहे. म्हणजे आधी बरेचसे दिवस काम केले आणि अजूनही तिथंच काम करतोय. मग बरेच दिवस काम केलेलं आहे तिथं पूर्ण काळ आला आणि आत्ता करतायत तुम्ही तिथं काम, म्हणून कंटिन्युअस टेन्स पण त्या ठिकाणी आला, अपूर्ण काळ पण आला. तर अशा दोन काळांचा मिळून तयार होणारा हा टेन्सचा एक प्रकार आहे. यामध्ये सुरुवातीला कर्ता दिला जातो, त्यानंतर हॅव किंवा हॅजपैकी एक वापरावं लागतं, त्यानंतर बिन कंपल्सरीच लिहायचे हॅव नंतर, त्याच्यानंतर क्रियापदाचं I N G रूप लिहायचे. आता इथं आपण जे कंटिन्युअस आणि परफेक्ट टेन्स अभ्यासले ते जर तुमचे माहिती असतील तर परफेक्ट टेन्समध्ये have हॅजचा वापर होतो आणि त्यानंतर क्रियापदाचं नेहमी तिसरं रूप लिहिलं जातं. आणि कंटिन्युअस टेन्स जो अभ्यासला त्या कंटिन्युअस टेन्समध्ये टू बीचं रूप आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं I N G रूप लिहिलं जातं. आणि दोन्ही काळ ह्या ठिकाणी एकत्र आल्यामुळे पहा, आधी परफेक्ट टेन्स नाव आलेलं आहे तर परफेक्टचं सूत्र या ठिकाणी मॅच झालं पाहिजे. त्याच्यात have has दोघांपैकी एक लिहून क्रियापदाचं तिसरं रूप लिहायचं असतं. मग हॅव हॅजपैकी आपण वापरतोच, पण त्याच्यानंतर बिन हे आपण शब्द वापरतो. हा बिन शब्द का वापरला गेला हे तुम्हाला कळायला हवं, कारण have has नंतर नेहमी क्रियापदाचं तिसरं रूप लिहायचे. इथं आपण जर बिन वापरलं नसतं तर कंटिन्युअस टेन्स तयार करायला क्रियापदाचं I N G रूपच लिहिलं जातं नेहमी. कंटिन्यू टेन हा ओळखायला मी सांगितलं होतं I N G असेल तर तो कंटिन्युअस टेन होतो, काम चालू आहे. I N G म्हणजे काम चालू आहे.
मग बीन जर काढलं तर have has नंतर क्रियापदाचं I N G रूप येईल, पण असं तर वाक्य होत नाही, कारण have has नंतर नेहमीच तिसरं रूप लिहावं लागतं. मग आपल्याला त्याचं सोल्युशन दिलं इथं. आणि कंटिन्युअस टेन्समध्ये पण नियम होता की क्रियापदाच्या I N G रूपाच्या आधी टू बीचे रूप लिहायला लागतं. मग आता ह्या दोघांचं सोल्युशन काढायला इथं ग्रामरमध्ये एक शब्द शोधला बीन, तो वापरला तर दोन्हीही काळांचं जे सूत्र आहेत किंवा नियम आहेत ते ह्या ठिकाणी परफेक्ट लागू होतात. जसं have has नंतर तिसरं रूप पाहिजे तर टू बीचं आपण am is are was were हे रूप वापरायचं बी चं रूप म्हणून, आणि त्याच्यानंतर I N G रूप घ्यायचं आणि have has नंतर तिसरं रूप वापरलं जातं. तर मग आपण इथं सोल्युशन काय घेतलं, टू बीच्या रूपांऐवजी इथं बीन हे तिसरं रूप वापरायचं, म्हणजे टू बीचं रूप पण आलं ह्या ठिकाणी बीन, त्याच्यानंतर I N G रूप लिहिता येतं तर तो नियम लागू झाला. आणि have has नंतर तिसरं रूप पाहिजे तर बीन हे तिसरंच रूप आहे म्हणून तोही नियम लागू झाला. तर अशा प्रकारे दोन्ही नियमांचं पालन करून ह्या ठिकाणी बीन वापरावं वापरावं लागलं आणि त्याच्यानंतर I N G रूप आपण घेतले, म्हणजे टू बीच्या रूपानंतर I N G रूप येऊन जातं आणि नंतर उरलेला भाग आपण लिहितो. तर अशा प्रकारे हा नियम ह्या ठिकाणी विचारात घेऊन हे टेन्सचा प्रकार तयार झालेला आहे. परफेक्ट टेन्समध्ये वर्तमान काळ असेल परफेक्टचा तर have has लिहिलं जातं आणि कंटिन्युअसला क्रियापदाचा I N G रूपमध्ये फक्त बीन आलेला आहे. यानंतर दुसरा टेन्स आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता पूर्ण अपूर्ण भूतकाळ आहे, म्हणजे या टेन्समध्ये काही दिवस काम चालू होतं, ते काम तिथपर्यंत पूर्ण झालं आणि थोडा वेळ भविष्य भूतकाळामध्येच ते चालू राहिलं, तिथपर्यंतच आपल्याला बोलायचे, त्याच्या पुढचं आपल्याला बोलायचं नाही आहे. भूतकाळातच एखादं काम चालू होतं आणि भूतकाळात जेव्हा बोलतोय त्या वेळेस ते चालू होतं असं जेव्हा सांगायचं असेल तेव्हा हा टेन्स तयार होतो. याची रचना कशी असते, फक्त आधीच्या टेन्समध्ये एका ठिकाणी बदल होईल, बाकी सेम सूत्र राहील. Have has आपण जे वापरलं होतं याच्या आधी त्याच्याऐवजी हॅड हे हेल्पिंग वर्ब वापरावं लागेल, करता सेम तसंच राहतो. नंतर have has ऐवजी हॅड, बाकी सगळा रूल सेमच राहणार आहे. Have has had नंतर बीन तिसरं रूप म्हणजे ते तो नियम लागू झाला आणि बीन हे टू बीचं रूप आहे, त्याच्यानंतर I N G रूप लिहिलं जातं, तर बीन घेऊन आपण I N G रूप ह्या ठिकाणी घेतोय आणि उरलेला भाग या ठिकाणी घेतला जातो. म्हणजे पहा, वर्तमान काळ आणि भूतकाळ करायला फक्त have, has आणि हॅड हा बदल आहे. हॅड आला की भूतकाळ, म्हणून सांगितलं होतं की सहाय्यकारी क्रियापदांची रूपं कोणत्या काळातली ते माहिती पाहिजे, पाठ पाहिजे. इथं कर्ता दिलेला आहे आय, त्यानंतर हॅड वापरलं कारण भूतकाळ करायचा होता. आता have has वापरता येणार नाही वर्तमान काळाचं, आता भूतकाळासाठी हॅड वापरावं लागतं. नंतर बिन वापरले ते कंपल्सरीच वापरायचे कारण दोन्ही नियम आपल्याला लागू करायचे. हॅडनंतर तिसरं आणि क्रियापदाच्या I N जीच्या आधी बीचं रूप, तर हे बीचं तिसरं रूप आहे. त्यानंतर I N G रूप आणि उरलेला भाग, अशा प्रकारे हा दुसरा टेन्स तयार झाला. यानंतर जाऊयात तिसरा टेन्स. तिसरा टेन्स आहे मित्रांनो फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, पूर्ण अपूर्ण भविष्यकाळ आहे. आता इथं भविष्यकाळामध्ये रचना कशी असेल, नेहमीप्रमाणेच कर्ता सुरुवातीला, त्याच्यानंतर have has हे आपण वर्तमान काळात वापरले, हॅड भूतकाळात वापरले. भविष्यकाळासाठी have हॅजचं वेगळं रूप नाही आहे. मग भविष्यकाळासाठी आपण काय करतो, शाल किंवा विलचा वापर करतो. पण मी तुम्हाला सांगितलं की इथं शाल वापरणं आता जवळपास बंद झालं आहे, विलचाच वापर केला जातो भविष्यकाळ दाखवण्यासाठी. ते कंपल्सरी वापरावं लागेल भविष्यकाळ आहे म्हणून. आणि have has had ही हॅवची रूपं होती परफेक्ट टेन्स करायला, तर इथं have has वर्तमान काळातलं आणि हॅड भूतकाळातलं, भविष्यकाळासाठी रूप नाही म्हणून हॅव स्वतःच या ठिकाणी येतो विल नंतर, विल नंतर हॅव स्वतः येतो. आणि मग त्याच्यानंतर बिन, कारण तिसरं रूप पाहिजे ना आपल्याला, तर टू बीचं रूप आपण बिन वापरलं आणि ह्या टू बीच्या रूपानंतर I N G रूप लिहिता येतं क्रियापदाचं, तर कंटिन्युअस टेन्स या ठिकाणी तयार झाला. आणि उरलेला भाग म्हणजे तुम्ही वर्तमान काळाचं जे सूत्र होतं ते जर पाहिलं तर त्याच्यातलं have has जे होतं ते हॅज काढून टाकलं जातं, उरलेलं हॅजऐवजी विल आलेलं आहे आणि बाकी सगळं सूत्र सेमच आहे. आता विल हॅवच्या आधी आल्यामुळं हॅज वापरायची गरज नाही, कारण कर्ता एकवचनी असेल तर त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद लिहिताना हे नेहमी एकवचनी लिहायला लागतं. पण इथं विलमध्ये आलाय, कर्ता जो काही येईल म्हणजे उदाहरणार्थ आय आलाय, त्याच्यानंतर विल हे सहाय्यकारी रूप रूप या ठिकाणी येतं आणि नंतर हॅज have वापरायचे. तर मग एवढ्या लांब हॅव हॅजचं रूप वापरण्याची गरज नसते, इथं आपण हॅवच वापरणं गरजेचं आहे. म्हणजे स्वतः हॅवचं रूप कुठलं वापरायचं तर हॅव स्वतःच येऊन जातो वर्तमान काळामध्ये. तर इथं पहा चार शब्द आपल्याला ॲड करावे लागतात तेव्हा फ्युचर परफेक्ट टेन्स तयार होतो. Will have been I N G रूप, म्हणजे कर्ता नेहमीच आहेत, परंतु इथं विल आणि हॅव हे दोन कंपल्सरी वापरावे लागतात. त्यानंतर बीन पण कंपल्सरी वापरायचे आणि क्रियापद जे दिलं असेल त्याचा I N G रूप, म्हणजे will have been I N G कोणतंही चालेल पुढं. Will have bin हे कंपल्सरी तीन शब्द येणार आहेत. नंतर क्रियापदाचं I N G रूप जे दिलेलं असेल त्याचं आणि उरलेले शब्द लिहून टाका. इथं तुमचा फ्युचर परफेक्ट टेन्स तयार होतो. आता कळलंय का तुम्हाला हे तीन प्रकार? चला तिघांची सूत्र दाखवतो म्हणजे काय फरक आहे कळेल. हे आहे वर्तमान काळातलं सूत्र, कर्ता have has दोघांपैकी एक बीन क्रियापदाच्या I N G रूप उरलेला भाग. दुसरं पास्ट टेन्समध्ये कर्ता have has ऐवजी हॅड येतं फक्त, बाकी सगळं सूत्र सेमच आहे. आणि फ्युचरमध्ये will have येतं, बाकी सगळं सूत्र सेमच आहे. तुम्ही सगळी सूत्रांची निरीक्षण करा, फक्त मी व्हाईट कलरमध्ये जे have has दाखवले ते वर्तमान काळात, हॅड दाखवले ते भूतकाळात आणि will have भविष्यकाळात वापरायचं. तर अशा प्रकारे पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण अपूर्ण भूतकाळ, पूर्ण अपूर्ण भविष्यकाळ, तिन्ही काळ या ठिकाणी तयार होतात. मित्रांनो, आपण याच्या आधी असेच तीन तीन रूप काळांचे प्रकार अभ्यासलेले आहेत, ते व्हिडिओ पहा. बारा टेन्स आपले चार व्हिडिओमध्ये कंप्लीट झाले. म्हणजे या प्रकारांमध्ये वाक्य कशी असतील पहा. Mayur has been working in the factory. Has been आणि वर्किंग वापरावं लागलं, हॅजमध्ये बीन आणि क्रियापदाचं तिसरं रूप. जर हेच वाक्य भूतकाळात सांगायचं असतील तर Mayur had been working in the factory, I N G रूप या ठिकाणी येतं वर्किंग. Have has ऐवजी आता हॅड आलं कारण भूतकाळ आहे. भविष्यकाळासाठी काय येईल? Mayur will have been I N G. चार शब्द सांगितले होते मी, विल येतं, हॅव येतं, बीन येतं, मग जे क्रियापद असेल त्याचं I N G रूप. तर अशा प्रकारे फक्त सहाय्यकारी क्रियापद आणि क्रियापदाचे रूप बदलले की टेन्स बदलतात. याच्याविषयी मी सुरुवातीपासून तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर कर्ता सेम आहे, क्रियापद काही बदललेले आहेत आणि मूळ क्रियापदाचे रूपं बदललेले आहेत, बाकी तुमचे सगळे शब्द सेम आहेत. म्हणजे सहाय्यकारी क्रियापद आणि मूळ क्रियापदांमध्ये बदल म्हणजेच टेन्स, हे मी पूर्वीच सांगितले आहे तुम्हाला. तर मित्रांनो, या घटकावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हे तीन टेन्स कशा प्रकारे आहेत, त्यांचे सूत्र कसे आहेत. मित्रांनो, आणखी एक आपण व्हिडिओ बनवूयात की ज्याच्यामध्ये सगळे बाराचे बारा टेन्स मी एकाच टेबलमध्ये तुम्हाला दाखवतो आणि ते जर तुमच्या लक्षात बसला तो टेबल तो टेबल तुम्ही परीक्षेला लक्षात ठेवला किंवा पटकन गेल्यानंतर एक कच्चं काम म्हणून त्याच्यावरती तो सिसपेन्सिलने ड्रॉ करून ठेवला तर टेन्सचं जर वाक्य आलं असेल तर तुम्हाला टेन्सचा एक मार्क परफेक्ट त्या ठिकाणी मिळून जाईल. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे ग्रामरच्या काही व्हिडिओंच्या सोबत. तोपर्यंत नमस्कार.